झूलेलाल आयो लाल, आयो लाल झूलेलाल, अमित बघेल मुर्दाबाद, मुर्दाबाद. झूलेलाल आयो लाल, आयो लाल झूलेलाल, अमित बघेल मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आयो लाल झूलेलाल, आयो लाल झूलेलाल, आयो लाल झूलेलाल, आयो लाल झूलेलाल, आयो लाल झूलेलाल. अमित बघेल
मुर्दाबाद. गरीब का बच्चा कड़वा है. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आयो लाल झूलेलाल, अमित बघेल मुर्दाबाद, अमित बघेल मुर्दाबाद, मुर्दाबाद. आयो लाल झूलेलाल, आयो लाल झूलेलाल.
अमित बघेल मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित बघेल मुर्दाबाद, मुर्दाबाद. आयो लाल झूलेलाल, झूलेलाल.
नीम का बच्चा कड़वा है, अमित बघेल कड़वा है. नीम का बच्चा कड़वा है, अमित बघेल कड़वा है. अमित बघेल मुर्दाबाद, अमित बघेल.
छत्तीसगडचे नेते अमित बघेल यांनी सिंधी समाजाचे आराध्य दैवत भगवान झुलेलाल यांच्याविषयी अपशब्द काढून सिंधी समाजाच्या भावनांना ठेस पोहोचवली. त्यांचे संपूर्ण भारतभर निषेध होत आहे. त्यांच्या विरुद्ध आतापर्यंत संपूर्ण देशामध्ये एकोणतीस ठिकाणी गुन्हे दाखल झाले आहेत आणि खामगावच्या सिंधी समाजाने देखील त्याचा निषेध केला आहे. आज सिंधी समाज बांधवांनी निषेध मोर्चा काढून या ठिकाणी एस डी ओ कार्यालय व पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिले आहे. त्याच्याविरुद्ध कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केलेली आहे. याशिवाय अमित बघेल याच्या प्रतिकात्मक फोटोला जोडे मारून आम्ही आंदोलन केलेलं आहे. यापुढे जर प्रशासनाने त्याच्याविरुद्ध कारवाई केली नाही तर आणखी आंदोलन तीव्र करण्याच्या आमच्या भावना आहेत. त्यामुळे आमच्या भावना समजून शासनाने त्यांच्याविरुद्ध कडक कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.